पंढरपुरातील कॉरिडॉर संदर्भात मुख्यमंत्र्यांना सादर केलेल्या प्रस्तावित विकास आराखड्यातील माहिती आता समोर आली आहे. विठ्ठल मंदिर परिसरातील चौफाळा ते महाद्वार या दरम्यान शंभर मीटर अंतरापर्यंतच्या मालमत्ता बाधित होणार आहेत. प्रस्तावित विकास आराखडा बाहेर आल्याने कामाला लवकरच सुरुवात होईल, ते आता जवळपास स्पष्टच झाले आहे. आषाढी यात्रेच्या वेळी कॉरिडॉरच्या कामाचा शुभारंभ करण्याच्या दृष्टीने तयारी सुरू असल्याचीही माहिती आहे. पंढरपूर शहरातील दिवसेंदिवस भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता शासनाने विठ्ठल मंदिर परिसरात उज्जैन आणि काशीच्या धर्तीवर कॉरिडॉर तयार करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये बाधित होणाऱ्या व्यापारी आणि दुकानदारांना याच भागात नवीन दुकानगाळे बांधून देण्याचेही प्रस्तावित करण्यात आले आहे. बाधित होणाऱ्या मालमत्ता धारकांना इतर प्रकल्पापेक्षा अधिक नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. येत्या काही काळात विकास आराखड्याचे काम सुरू झाल्यास पंढरपूर शहराचा चेहरामोहरा बदललेला पाहायला मिळणार आहे. असा आहे तीर्थक्षेत्र विकास आराखडा. विठ्ठल मंदिर कॉरिडॉर, चंद्रभागा स्नान व्यवस्था, रस्ते विकास, वाहनतळ विकास, पालखी तळ विकास, वारकरी विश्रांती कक्ष. मंदिर परिसरातील प्रास्ताविक कॉरिडॉर चौफाळा ते पश्चिमद्वार घाट शंभर मीटर, पश्चिमद्वार ते नामदेव पायरी साठ ते शंभर मीटर, संत नामदेव पायरी ते महाद्वार घाट शंभर मीटर, चौफाळा ते महाद्वार घाटापर्यंत पाचशे मीटर लांबी. साठ मीटरपर्यंत बाधित होणाऱ्या मालमत्ता, निवास मालमत्ता एकशे त्रेसष्ट, अठ्ठावीस पॉईंट बासष्ट कोटी मूल्य. अनिवासी मालमत्ता तीनशे चौऱ्याऐंशी, सत्तर पॉईंट पन्नास कोटी. ऐंशी मीटरपर्यंत बाधित होणाऱ्या मालमत्ता, निवासी मालमत्ता दोनशे नव्वद, बावन्न कोटी चौतीस लाख. अनिवासी मालमत्ता त्रेपन्न कोटी. शंभर मीटरपर्यंत बाधित होणाऱ्या मालमत्ता, निवासी मालमत्ता चारशे चोवीस, त्र्याऐंशी कोटी चौसष्ट लाख. अनिवासी मालमत्ता पाचशे दहा, बहात्तर कोटी एक्कावन्न लाख. चंद्रभागा स्नान व्यवस्था. चंद्रभागेतील पात्रात कायमस्वरूपी स्वच्छ आणि शुद्ध पाणी राहावे यासाठी कृत्रिम कालवे तयार करण्याचे प्रस्तावित आहे. यामध्ये जुना दगडी पुलापासून कृत्रिम कालव्या बांधण्याचेही विकास आराखड्यात नमूद करण्यात आले आहे.